नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Home मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. चला आज आपल्याला करंज्या बनवायच्या एकदम खुसखुशीत ठिसूर, आणि तुम्ही कितीही दिवस ठेवल्या तरी जसल्या तशा राहणार आहे. चला तर आता आपण बनवू. तेव्हा आठवणीने माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, सगळे व्हिडिओ बघून लाईक करा, पूर्ण व्हिडिओ बघत जा प्लीज, आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये माझे सगळे व्हिडिओ शेअर करा. बघा तर ह्या करंज्या कशा झाल्या, एकदम परफेक्ट झाल्या की नाही. तर दोन वाटी मी मैदा घेतला आहे, ही एक खाली टाकलेली आणि ही एक दुसरी. आता यात किती श करंज्या होत्या माहीत नाही, पण करून बघू. हे डाळीचं पीठ घेतलं आहे मी एक चमचाभर. त्याने काय होतं, करंजी अगदी खुसखुशीत होते, खूप छान लागते, ठिसूर होते एकदम. हे बघा, हा रवा घेतला आहे मी, बस तुमच्यासमोर दोन चमचे टाकला आहे मी. चिमूटभर मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि तूप टाकायचं आहे आपल्याला. तर यात तुम्ही तेल पण गरम करून टाकू शकता, डालडा तूप पण गरम करून टाकू शकता किंवा दोन्ही मिक्स करून टाकू शकता. मी गावठी तूप घेतलं आहे. त्यांनी काय होतं, ते म्हणता ना खस्ता करंजी, <laughs> तसे एकदम ठिसूर होते. दोन ते तीन चमचे टाका तुम्ही बस. आता हे टाकलंय ना, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि दूध आणि पाणी मिक्स करून घेतलंय मी मळायला. तुम्ही नुसतं पाण्याने पण मळून घेऊ शकता, नुसतं दुधाने पण मळून घेऊ शकता. ओके, अशा पद्धतीने करंजाचं पीठ मळून घ्यायचं. अशा पद्धतीने आपलं पीठ मळायचं झालं आहे. आता त्यात रवा घातला आहे, त्याच्यामुळे त्यांनी काय होईल, पीठ अकसत जाईल. थोडंसं आपलं चपात्यांसारखंच मळायचं आहे, वेगळं काही असं नाही. पण याने करंजीला खूप छान असे पूड येतील, फोड येतील आणि खूप ठिसूर राहील. जितके दिवस तुम्ही करंजी ठेवाल तितके दिवस ती जसली तशी राहील, कडकपणा तिच्यात अजिबात येणार नाही. आता हे पीठ आपण थोडा वेळ झाकून ठेवू. अशा पद्धतीने पीठ मळायचं झालं आहे व्यवस्थित. आता आपण ते झाकून ठेवू. दहा ते पंधरा मिनटं झाले, छान पीठ भिजलं आहे. हे बघा, आता मी याचे गोळे करून घेणार. इतक्या साईजचे. त्यांनी काय होतं, पटकन गोळा घेऊन लाटून घेतो आपण, आपल्याला सारण भरायला. गोळे बनवायचे झाले आता. आता आपण लाटून घेऊ, पोळी लाटून घेऊ. करंजी भरायची ना आपल्याला त्यात सारण.
मी साच्यानीच भरते, थोडी पातळच लाटायची. करंजीचे सारण मी याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तसं ह्या व्हिडिओच्या पुढे आता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल तुम्हाला हवं असेल तर. चला तर आता आपण करंजी भरू. मापातच मी लाटून घेतली ही पोळी. तुम्ही फिरकिनी पण करू शकता, त्याच्या पण छान होता, पण एकसारख्या करायच्या जर ठरवल्या तर आपल्याला साचाच घ्यावा लागेल, हो की नाही. आणि हे सारण इतकं छान झालेलं आहे का ती करंजी तुम्ही कितीही दिवस ठेवा, अजिबात ती असं खळखळ वाजणार नाही किंवा त्याचा गोळा होणार नाही. अशा प्रकारे दूध लावून घ्यायचं, हे पॅक करायचं. आठवणीने हे दाबून घ्यायच्या कडा, नाहीतर काय होईल, करंजी फुटेल. हे बघा कशी झाली, हे बघा फुटली का तरी एकदम परफेक्ट आणि एकदम मस्त, फुटली नाही काही नाही. चला तर आपण आता दुसऱ्या करून घेऊ. जर थोडीफार फुटल्यासारखी वाटत असेल तर अशा कडा केल्या केल्या दाबून घ्यायच्या. परत एक करंजी भरून घेऊ आपण. दोन ते अडीच चमचे सारण टाका तुम्ही. थोडंच टाकलं तर ते सारण आतल्या आत खेळेल. करंजी खाल्ल्याची फील तर आली पाहिजे ना. व्यवस्थित दूध लावून त्याने काय होईल, हे चिटकून राहील एकमेकांना, निघणार नाही जेव्हा आपण हे करू. थोडं कोरड्या पिठाचा हात घ्यायचा आणि लावायचा, दाबलं जाईल म्हणजे ते व्यवस्थित. मुळात हा साचाच खूप छान आहे, माझ्या सासूबाईंनी घेतलेला आहे. जास्त छोटी पण करंजी होत नाही आणि जास्त मोठी पण नाही. हे बघा व्यवस्थित एकदम असं उलटा साचा करायचा, व्यवस्थित हातावर काढून घ्यायचं अलगद. हे बघा किती छान, कुठेच फुटली नाही का काही नाही, एकदम मस्त. चला तर आता आपण सगळ्या करून घेऊ. तुम्हाला जर मी प्रत्येक करंजी दाखवत बसले तर व्हिडिओ लांबेल आणि तुम्हालाही कंटाळा येईल व्हिडिओ बघायचा. हे बघा तेल व्यवस्थित तापलंय. आता आपण एक एक करंजी व्यवस्थित टाकून घेऊ त्यात. फुटलेली करंजी अजिबात टाकायची नाही, त्याने काय होतं सारण बाहेर येईल.
उलट करून घेऊ. मस्त बघा किती छान बुडबुडे आले, दिसले बुडबुडे म्हणजे करंजीला हे का तर आपण पीठ मळण्याची आपली ट्रिक खूपच छान आहे, त्यामुळे करंजी अगदीच अशी खुसखुशीत ठिसूळ राहील, कडकपणा अजिबात येणार नाही तिच्या अंगात. आणि दुसरं म्हणजे असं की तुम्ही कितीही दिवस ठेवली तरी ती जसलीन तशी राहील, की असं नाही का मग खूप दिवसांनी ती कडक होईल. आणि करंजी नेहमी थोडीशी लालसरच तळावी, लालसर म्हणजे पिवळ पिवळसर पिवळीपेक्षा बी अशी व्हाईट करंजी चवेला वेगळी लागते. तसं करंज्या तळायला जास्त वेळ नाही लागत. फुल गॅसवर तापून घ्यायचं आणि मध्यम आच नाही ठेवायची, इथे इथे कमी गॅस ठेवायचा, त्याने काय होईल करंजी व्यवस्थित तळली जाईल. चला तर आता काढून घेऊ. मस्त तळायच्या झाल्या आहे, थोड्या पिवळसर थोडे गुलाबी, एकदम छान. हे बघा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईन नवीन व्हिडिओ घेऊन. नक्की तुम्ही ह्या करंज्या करून बघा आणि आठवणीने कमेंट करा हां प्लीज.